काजींच्या सोबत गंगावेश मध्ये दोन हजार बाराला पाऊल पडलं होतं. अगदी तिसरी चौथी मध्ये पाचवी मध्ये असणारा माऊली कृष्णा कोकाटे त्याचा चुलता आणि त्रिमूर्ती केसरी बापू कोकाटे यांचं मार्गदर्शन असलम भाई अस्सल पैलवान असलम काजी यांचे या दोन्ही पैलवानाला मार्गदर्शन आहे, माऊली जमदाडेला आणि माऊली कोकाटेला.
का कुस्ती ती कुस्तीमध्ये घ्या बापू.
ते कुस्ती बरोबरीमध्ये सोडवलेली आहे आणि त्या माऊली कोकाटे माऊली जमदाडेच्या कुस्तीवरती ऍडव्होकेट अनिल आबा पाटील यांचे एक हजार रुपये आणि
फिरता राहा, पंच फिरता राहा.
माऊली कोकाटे हनुमान आखाडा पुण्याला प्रॅक्टिस करतात
संजू
या कुस्तीवरती
आणि नांदेडचा पट्टा
मोहोळकर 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 पहिलवान.
आणि माऊली जमदाडे पंढरपूर तालुक्यातला चिलाईवाडीचा पैलवान.
रणजित भैया भोग रणजित भैया भोग यांचे तीन हजार रुपये या माऊली जमदाडे आणि माऊली कोकाटेच्या कुस्तीवरती आणि शैलेश शेळके प्रकाश बनकर या कुस्तीवर सुद्धा तीन हजार रुपये.
कॅमेरामॅन फिरत राहा, कॅमेरामॅन खूप फिरता राहा. महाराष्ट्रातला एकदा सुद्धा कुस्ती झालेला नाही.
दोन उपमहाराष्ट्र केसरी आणि दोन महाराष्ट्रातले स्टार पैलवान, महाराष्ट्र केसरीच्या प्रबळ दावेदारीसाठी लढणारे पैलवान माऊली विरुद्ध माऊली, जे ज्ञानेश्वर माऊलीच्या नावाला अभिप्रेत असं काम या महाराष्ट्राच्या ढाण्या वाघाने दोन्ही केलेलं आहे. अनेकांचा गैरसमज आहे, ताकद जास्त झाली की पैलवान रागीट असतो, पण माऊली कोकाटे, माऊली जमदाडे, प्रकाश बनकर, शैलेश शेळके यांच्याकडून शिकावं ताकदीचा माज कसा पचवायचा असतो, ताकद कशी पचवायची असते, नम्रतेने जग कसं जिंकायचं असतं. या चारही ढाण्या वाघासाठी टाळ्या करा सर्वांनी. हे कुस्ती क्षेत्रासाठी आयडॉल असणारे पैलवान केतकेश्वर महाराजांच्या पावन भूमीमध्ये, राजे शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, मराठमोळ्या वातावरणामध्ये हे जंगी मल्लयुद्ध.
हॅलो हॅलो मग सर एक विनंती करा, ती ग्रिल मध्ये जी मुंडकी घालून बसले ती का नाही, सगळ्यात मोठं पैलवान आहे.
हा
एखादा जर आला पैलवान तर मुंडका अडकून बसेल त्या ग्रिलला.
ए मध्ये जे तुम्ही व्हिडिओ शूटिंग करताय, व्हिडिओ शूटिंग वाले,
मागे सगळं ग्रिलच्या.
टाळ्या करा की जरा. माऊली जमदाडेनं कब्जा घेतला माऊली कोकाटेचा.
या कुस्तीची चर्चा होणार. दसरा तात्या डोंगरे पंत तात्या या कुस्तीची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात होणार. माऊलीने घेतलेला कब्जा. आजच्या मैदानामध्ये हसन पटेलची पैलवान पृथ्वीराज मोहोळ या कुस्तीची चर्चा होणार.
मोतीराम खामगाव पैलवानचं पाचशे रुपये या माऊली जमदाडेच्या कुस्तीवरती.
अख्ख्या महाराष्ट्राला कलाटणी देणार मैदान.
यात्रा यात्रा कमिटी आज बसलेली जरा जपून,
माऊली जमदाडेचा कुस्ती क्षेत्रातला जलवा.
सिकंदर असतात जरा जपून बसा.
आज माऊली जमदाडेला फॉर्म परत एकदा मिळणार का?
जसं सचिन तेंडुलकरनं शतकांचं शतक मारलं, ब्लास्टर ब्लास्टर झाले. काही अधुऱ्या इच्छा राहिल्या जीवनामध्ये महाराष्ट्र केसरीच्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी पद मिळवणं माऊलीसाठी सचिन तेंडुलकरच्या नेतृत्वामध्ये वर्ल्ड कप जिंकणं झालं नाही, तसं महाराष्ट्रामधल्या शंभर गदा पटकवलेल्या त्या माऊलीनं देशातल्या महाराष्ट्र केसरीची गदा अजूनही त्यांना वाट पाहते.
आणि दोन्ही तगड्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. आपलं उत्कृष्ट कुस्ती समालोचन चालू आहे, याच्यासाठी युवा उद्योजक युवा नेते रणजित भैया भोग यांच्याकडून मी कुस्ती निवेदक प्रवीण ठवरे आणि आमचे सहकारी मित्र धनंजय मदने आम्हा दोघांसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
कॅमेरा कॅमेरा तात्या
धन्यवाद आमच्या आवाजाचं कौतुक करून. आणि दशरथ तात्या डोंगरे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी एक एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे कुस्ती कॉमेंट्रीसाठी. आम्ही त्यांचा आभार आहे, बक्षीस रूपी आशीर्वाद दिलेला आहे. असं हे कुस्ती मैदान.
माऊलीनं कब्जा घेतला माऊली कोकाटेचा, माऊली जमदाडेनं.
हो
शैलेश आणि प्रकाश दोन्ही उपमहाराष्ट्र केसरी.
वा
बोलो बजरंग बली की, भारत माता की. येत नाही आवाज आला पाहिजे.
शबास.
काय कुस्ती चालली आहे, मोठ्यानं आवाज येऊ द्या. आपण कोरोनात वाचलोय बजरंग बलीच्या आशीर्वादामुळं. तुम्हाला माझी एकदा विनंती आहे, मोठ्यानं जयघोष करा.
कुस्ती करा शैलेश शेळके प्रकाश बनकर.
बोलो बजरंग बली की. कब्जा माऊली जमदाडे का? प्रेक्षकाच्या डोळ्याचा पारणं फेडणारा महामुकाबला. काय करायचे दिल्ली गडी?
माती माती घ्या पहिलवान.
अहो एकीकडे आग आहे आणि एकीकडे वाघ आहे.
फिरत राहा कॅमेरा.
आगीला हात लावा भाजल अशी शक्यता आहे आणि वाघाला हात लावा झडप मारावा अशी शक्यता आहे.
हो हो हो
कसा मगर मिठीतून निसटण्याचा प्रयत्न आहे.
हो बोलो बजरंग बली की.
जय
चालते
दत्ता पांढरे कुस्ती प्रेमी सुप्रसिद्ध पैलवानाचे पाचशे रुपये या माऊली कोकाटे आणि माऊली जमदाडेच्या कुस्तीसाठी बक्षिसाची बरसात व्हायला लागलेली आहे.
तिथे घ्या कुस्तीमध्ये ती सेंटरला लावा कुस्ती भाऊ, सेंटरला लावा.
मग कुस्ती मदत करायला लागणार पैलवान.
माती घ्या प्रकाश, शैलेश माती घ्या.
महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या मातीतला रांगडा खेळ कुस्ती मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती. जगण्याचं कारण, आयुष्याचं तोरण म्हणजे कुस्ती. या मातीशी नाळ आणि अखंड चराचर सृष्टीचा पंढरीचा पांडुरंग यांची जपमाळ म्हणजे कुस्ती. जीवनाचा गुलाब आणि बुलेटवरचा रुबाब म्हणजे कुस्ती. मनगट मस्तीचा नाद कुस्तीचा आणि शिस्तीमध्ये मस्ती त्याचं नाव कुस्ती. करा की टाळ्या यांच्यासाठी एकदा. शबास आहे.
हो,
निमगावचं मैदान अनेक कुस्ती शौकीनांची भूक भागवते.
शबास शबास.
जसा फुरसुंगी, जसा निमगाव, जसा निंबूर, जसं मेंगाई उत्सव राजगड, असं हे निमगावचं.
ओ भले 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 भले. एवढ्या वजनाला एवढी उडी मारणं सोपं आहे का? करा की टाळ्या माऊली जमदाडेसाठी आणि माऊलीसाठी. Practice maximum perfect.
वाह
पक्ष्याला माहितीये फांदी मोडली तर मी या झाडावर त्या झाडावर जाऊ शकतो. आत्मविश्वास, कॉन्फिडेंस. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है.
वाह, क्या बात है.
सेंटरला घ्या कुस्ती ती.
कृष्ण लीला कहते हैं, भरोसा खुद पर रखो.
हो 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 हो. आणि माऊली कोकाटेकर कब्जाला,
वाह,
सेंटरला कुस्ती घ्या. प्रकाश बनकर, शैलेश शेळके.
माऊली कोकाटेकर कब्जाला. हलक्या काळजाची माणसं घर गाठा.
दोन्ही नम्र पैलवान आहे.
प्रेक्षकांना विनंती आहे, पलीकड गडबड गोंधळ कमी करा.
शांतता राखा, शांतता राखा. घरात असे पैलवान तयार करा. कृष्ण लीला कहते है, भरोसा खुद पर रखो तो ताकत बन जाती है और दूसरों पर रखा तो कमजोरी बन जाती है.
मला वाटतं रेकॉर्ड मध्ये घ्या,
शबास.
जंगल में बहुत सारे पेड़ होते, लेकिन चंदन जैसा नहीं. दुनिया में भी बहुत सारे खेल, लेकिन कुश्ती जैसा नहीं. अप्पा तोप वाजली,
मध्ये घ्या कुस्ती पावती मध्ये.
त्यात आणि हो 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 माऊली जमदाडे पैलवान माऊली कोकाटेचा परत कब्जा घेतला. या कुस्तीची चर्चा होणार.
तात्या पैसे फिटले.
इकडे कुस्ती
आणि इकडे प्रकाश बनकर अग्रेसिव्ह मोड मध्ये
ती कुस्ती मध्ये घ्या.
काय कुस्ती चाललेली आहे.
पब्लिक
मैदान बघावं, निमगाव केतकीला जावावं.
शिट्ट्या वाजवू नका.
शिट्ट्या मारू नका, शिट्ट्या मारायचा फळ हा नव्हे.
त्रिमूर्ती केसरी बापू कोकाटे इथं हजर आहे, त्यांचं स्वागत आहे.
कीर्तनाचा फळ, ऊसाचा फळ, कुस्तीचा फळ, तमाशाचा फळ, तिथं शिट्टी मारायची पटली कुस्ती तर टाळ्या वाजवा. ए कुस्ती बघा, आज सर्वांची मन जिंकली माऊली जमदाड्यानं, माऊली कोकाट्यानं. हो हो
कब्जा घेतला. ओरडू नका, टाळ्या द्या त्या लोकांना, प्रोत्साहन द्या, पण आवाज करू नका.
पब्लिक पब्लिक
सगळ्यांनी खाली बसून घ्या. शिट्ट्या कोण वाजवतोय? शिट्ट्या जरा वाजवू नका. शिट्ट्या वाजवायचा रात्री फड झालेला आहे.
मध्ये घ्या कुस्ती मध्ये पहिलवान. सोडा सोडा. शैलेश प्रकाश सेंटरला या बरं दोघं बी. शैलेश शेळके भाऊ दोघांना वॉर्निंग द्या की मागे जाईल त्याला खाली बसावं लागेल.
निमगाव केतकी
पाच वेळा कुस्ती मागे गेली. सेंटरला या दोघं बी.
दोघा कुस्ती करा, बरा देणारा कुस्ती चालू आहे.
शबास.
फोटोग्राफर फिरते राहा.
हो, चा फिरण्याचा प्रयत्न असफल झालेला आहे माऊली जमदाडे पैलवानचा.
मागे सरू नका पहिलवान. प्रकाश आणि शैलेश दोघांना वॉर्निंग आहे.
कुस्ती क्षेत्रात सर्व काही मिळवलंय.
माऊली विरुद्ध माऊली, योग आला निमगावकरांना. आणि खरोखर ग्रामस्थांना मैदान घेतलेल्याचा एक महिना झाला. या कुस्त्यासाठी झटणारं गाव, या गावाला आता समाधानाचं ते झळकाय लागलेलं आहे.
शैलेश शेळके मध्ये, प्रकाशमध्ये घ्या मध्ये.
सगळ्या
पहिलवान भाऊ मध्ये घ्या की कुस्ती थोडी ती मध्ये घ्या.
कुस्ती तो यहाँ नहीं छुटती है, कुस्ती आर पार होती है यहाँ.
फोटोग्राफर फिरते राहा.
पंचांनी पण फिरत राहायचंय.
प्रेक्षकांनी गेली पाच तास झालं फार मोठं सहकार्य केलं.
मागे वॉर्निंग दिलं जाईल पहिलवान. जे मागे जाईल त्याला खाली बसावं लागेल. एक मिनिट भाऊ, दोन्ही पहिलवान वर मागे सरणाऱ्याला डाव द्यावा लागेल, खाली बसावं लागेल. दोघांना वॉर्निंग द्या ना. किती वेळा कुस्ती कडेला गेली.
रणजित भैया रणजित भैया भोंगेनी दोन हजार रुपयाचे बक्षीस पैलवान पृथ्वीराज मोहोळ आणि पैलवान हसन पटेल यांच्यासाठी दिलेलं आहे दोन हजार रुपये बक्षीस इथं आमच्याकडे आहे ते.
पृथ्वीराज मोहोळच्या आणि
अचानक कोणी वस्ताद होऊ नका त्या ग्रिलच्या कडे उभा राहून.
आणि
आणि कब्जा आला माऊलीकडं.
बाल बाल बच गयो.
कृपया पब्लिकांनी शांतता राखा, खाली बसून घ्या. कुस्तीचा आनंद घ्या. तुमच्यासाठी ही सगळं मैदान जोडले. खाली बसून घ्या.
मैदान पहावा, निमगाव केतकीला जावावा.
सगळ्या पंढरीला जाणाऱ्या पंढरीच्या वाटा वारकऱ्यांच्या जशा असतात तसं सिद्धेश्वर महाराजाचा यात्रा हे मैदान पाहण्यासाठी एवढं कुस्ती शौकीन तुफान भरलेलं आहे कुस्ती मैदान.
बाल
हा बोला. हा बर,
वा,
पंचांची ताकीद आहे आणि पैलवानांनाही मान्यच करावं लागेल.
कुस्ती सुटलेली आहे.
ग्रिल मधल्या फक्त मागे सरा, ग्रिल मध्ये मोबाईल आतलंय घालतात ना ते मागे सरा. कुस्ती कडेला आले तर मुंडका अडकून बसेल त्याच्यात.
ऐका, त्या हसन पटेलची आणि पृथ्वीराज मोहोळची कुस्ती सुटली. त्या दोन्ही पैलवानला रणजित भैया भोंग्यांचं एक एक हजार रुपये
तू कोणाचा त्याला
आणि पृथ्वीराज मोहोळचा एक कोण जोडीदार असेल तर इथनं बक्षीस घेऊन जावा. नम्रता आणि निष्ठा त्याचं नाव पैलवान आहे. माऊली कोकाटेनं कब्जा घेतला
गुटला ठेवला माऊली कोकाटे पैलवान देशातला दर्जेदार पैलवान म्हणून या इंदापूर तालुक्याचं नाव अखंड हिंदुस्थान भर करतोय.
आणि इंदापूर तालुक्याला इंदापूर तालुक्याची सर्व कुस्ती शौकीनांची आशा आहे की मानाची गदा अजून इंदापूर तालुक्याला आलेली नाही.
येणार येणार.
सन्मान जनक कुस्ती लढा लागलेला आहे.
माऊलीच्या रूपात इंदापूर तालुक्याला गदा सुद्धा येणार.
आपल्यापेक्षा ज्येष्ठ पैलवान आणि एकदम लंबी रेस का घोडा पैलवान माऊली कोकाटे विजय झालेला आहे.
अजून एक कुस्ती आहे. सर्व पब्लिकांना विनंती की खाली बसून घ्या.
पैलवान माऊली जमदाडेसाठी सुद्धा टाळ्या करा सर्वांनी.
दोन्ही उपमहाराष्ट्र केसरी पैलवान आहेत, अजून त्यांची कुस्ती बाकी आहे.
फार चांगली लढत दिलेली आहे.
तर पब्लिकांनी खाली बसून घ्या, काय गडबड करू नका.
अजून कुस्ती राहिलेली,
अजून एक कुस्ती बाकी आहे.
सगळ्यांनी खाली बस.